नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी इथं कांद्याची पात घेतलेली आहे. तर एकदम टेस्टी अशी भाजी बनवणार आहे कांद्याच्या पातीची. इथं मी कांद्याची पात धुवून घेतलेली आहे. तर एकदम कवळी अशी कांद्याची पात आहे. तर मी कुंडीमध्ये कांदे लावले होते आणि त्या कांद्याची पात आहे. तर याला कांदे नाहीत, तर वरची वरची मी पात घेतलेली आहे. आता इथे एकदम बारीक अशी कट करून झालेली आहे. आता इथं ह्या कांद्याच्या पातीला मी तूर डाळीचा वापर करणार आहे. तर इथं 1/3 कप घेतलेला आहे अर्धा. तर ही घरची तूर डाळ आहे, याला मी भिजत घालणार आहे. एकदा पाण्यानं धुवून घ्यायचे आणि नंतर पाणी टाकून भिजू घालायचे. आता एक कांदा घेतलेला आहे. तर पातीला कांदे नसल्यामुळे मी एक कांदा घेतलेला आहे दुसरा, आणि एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. तर कांद्याचं वरचं साल काढून धुवून घेतलेलं आहे, कारण पावसाळ्यामध्ये याला बुरशी येते आणि काळपटपणा येतो यासाठी. आता इथं गॅसवर कढई ठेवली, एक चमच्यावर तेल टाकायचे. आता तेल छान गरम झाल्यावर याच्यामध्ये जिरे मोहरी टाकणार आहे. आता याच्यात लगेचच कांदा तळून घ्यायचा आहे. तर कांदा थोडासा तळत आल्यावर लगेच पात टाकून घ्यायची याच्यामध्ये कांद्याची. कांदा टाकल्यामुळं कांद्याची पात एकदम चवदार लागते, यासाठी मी इथे एक कांदा टाकलेला आहे. पातीला जर कांदा असेल तर नाही कांदा टाकला तरी चालतो दुसरा. आता ही पात टाकून तेलामध्ये छान परतून घ्यायची. तर कवळी असल्यामुळं लगेच हे एकदम छान असं मऊ होते. आता इथे तेलामध्ये परतून घेतलेली आहे कांद्याची पात. आता मी इथे भिजलेली डाळ टाकून घेणार आहे. आता डाळ पण छान असं परतून घेतलेली आहे कांद्याच्या पातीमध्ये. चवीनुसार लाल तिखट आणि हळद टाकायची. तर आता एकदम छान असं मिक्स झालेलं आहे. तर ही पात एकदम चवदार लागते, एकदा करून बघा.
आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. थोडंसं पाणी टाकायचं आहे. डाळ जर जास्त भिजलेली नसेल तर थोडं पाणी टाकायचे आणि जास्त वेळ जर डाळ भिजलेली असेल तर नाही पाणी टाकलं तरी चालते. तर शेंगदाण्याचं कूट टाकायचं एक मोठा चमचा. आता मी 5 मिनिटं असं झाकून ठेवणार आहे कमी गॅसवर. तर आता इथे एकदम छान असं कांद्याची पात तयार झालेली आहे. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खायला एकदम टेस्टी लागते. तयार झालेले आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.